घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हम्म हम्म हम्म. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding. इकडून गाडी तिकडून गाडी, मधीच रिक्षा येते. रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते. या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding. कुणी कुणाला मारायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही. गप्पा मारत हसत खेळत रोज शाळेला यायचं. गप्पा मारत हसत खेळत रोज शाळेला यायचं. आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. जोरात रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. Ding dong ding dong ding dong ding. जोरात ding dong ding dong ding dong ding. Okay.